नमस्कार, आवाज न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राजेश बारणे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं 100रावं नाट्य संमेलन जे आहे याची 5 जानेवारी रोजी पुण्यामध्ये प्रारंभ झाला. त्यानंतर 6-7 जानेवारी रोजी पिंपरी चिंचवड येथे मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. त्यानंतर पुणे जिल्ह्याच्या या नाट्यसंमेलनाची सांगता जी आहे ती मावळ तालुक्यात तळेगाव दाभाडे येथे संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने 24 जानेवारी रोजी तळेगाव चाकण रोडलगत पवार हॉस्पिटलसमोरील मैदानामध्ये चला हवा येऊ द्या या भव्य कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. त्याचबरोबर नाट्यदिंडीचे आयोजन केलेलं आहे, ज्या ज्या नाट्यदिंडीमध्ये अनेक सिने कलाकारांसह शाळेचे विद्यार्थी आणि तळेगावकर नागरिक सहभागी होणार आहेत. ही नाट्यदिंडी जी आहे ती तळेगाव स्टेशन येथील वीरचक्र चौकापासून निघून छत्रपती शिवाजी महाराज चौक, यशवंतनगर, तिथून ते मराठा क्रांती चौक, चाकण रोड येथून शुभम कॉम्प्लेक्स समोरून नाट्यसंमेलन स्थळी येणार आहे. त्यानंतर 6 वाजता या ठिकाणी नियमित कार्यक्रम जे आहेत ते सुरू होणार आहेत. त्याच्यानंतर बरोबर 7 वाजता चला हवा येऊ द्या हा प्रेक्षकांसमोर सादर होणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाला आमदार सुनील शेळके यांनी प्रायोजकत्व दिलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी या कार्यक्रमासाठी मैदान जे आहे ते सज्ज झालेलं आहे. 15,000 प्रेक्षकांची बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमस्थळी येण्यासाठी जे प्रवेशद्वार उभारण्यात आले त्या प्रवेशद्वाराला सरसेनापती उमाबाई दाभाडे ह्या नावाने हे प्रवेशद्वार करण्यात आलेलं आहे. तर रंगमंच जो इथे सजतो या रंगमंचाला गोनी दांडेकर हे नामकरण करण्यात आलेलं आहे. तर तळेगावकर आणि मावळमधल्या रसिकांसाठी हा कार्यक्रम इथे 24 जानेवारी रोजी संध्याकाळी संपन्न होत आहे. या ठिकाणी अनेक प्रेक्षक जे तळेगावसह मावळ तालुक्यातून आजूबाजूनीसुद्धा येणार आहेत, त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था केली आहे. जी पार्किंगची व्यवस्था जी आहे ती भोगे हॉस्पिटल समोरचं मैदान आहे तिथे पार्किंग व्यवस्था केलेली आहे. शुभम कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे पार्किंग व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे वतननगरमधील तुळजाभवानी मंदिर जे आहे त्याच्या शेजारील मैदानामध्ये पार्किंग व्यवस्था केलेली आहे. तर त्याचप्रमाणे हा पवार हॉस्पिटलसमोरील जो DP road आहे त्या DP रोडवरती संमेलन स्थळाची जागा आहे तिथून पुढचा जो संपूर्ण रस्ता जो आहे तिथे ही पार्किंग व्यवस्था असणार आहे. त्याची सर्व या ठिकाणी येणाऱ्या रसिकांनी नोंद घ्यावी असं आवाहन आयोजकांनी आणि पोलीस प्रशासनामार्फत केलेलं आहे. तर या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त प्रेक्षकांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन या कार्यक्रमाचे प्रायोजक आमदार सुनील शेळके यांनी देखील केलेलं आहे.
नमस्कार. येत्या बुधवारी अखिल भारतीय नाट्य परिषद आयोजित आपल्या तळेगाव दाभाडे शहरामध्ये चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं 100रावं संमेलन होत असताना आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये समारोपाचं संमेलन हे आपल्या तळेगाव दाभाडे शहरामध्ये या ऐतिहासिक नगरीमध्ये होतं आहे. त्याचा मला देखील आणि सर्वच आमच्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या सदस्यांना अभिमान आहे की ज्यांनी या कार्यक्रमाची जबाबदारी आम्हा सर्वांवरती दिली. हा कार्यक्रम होत असताना आज जवळपास या ठिकाणी 15,000हून अधिक नागरिकांची बसण्याची व्यवस्था, स्टेज व्यवस्था, आलेल्या प्रत्येक नागरिकाला एक चांगल्या पद्धतीची सुविधा देण्याचं काम आम्ही सर्वांनी हातामध्ये घेतलेलं आहे. आणि येत्या बुधवारी हा प्रयोग होत असताना मी आपल्या सर्व शहरातील नागरिकांना आव्हान करतो की आवर्जून अखिल भारतीय नाट्य परिषदेनं जे आपल्याला निमंत्रण दिलेलं आहे या निमंत्रणाचा स्वीकार करून कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
अधिक माहिती व बातम्यांसाठी Aawaz news subscribe करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.